अरे मित्रा, मी उद्या लातूरला जात आहे, तर मला नाश्त्यासाठी एखादं हॉटेल चांगलं सांगशील का?
बरं, तुला नाश्त्याला काय काय आवडेल खायला हे मला सांगशील का? त्याप्रमाणे मी तुला हॉटेल सांगेल.
मला नाश्त्यासाठी इडली, डोसा, पुरी भाजी, मटकी इत्यादी नाश्त्यासाठी चालेल.
नाश्त्यासाठी तुला एक नाही तर तब्बल 4 ते 5 हॉटेलची नावे आणि त्याची लोकेशने आपल्या चॅनलच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकणार आहे. पहिल्या नंबरचं हॉटेल असेल तुळजाई इडली अँड डोसा सेंटर. येथे तुला इडली, डोसा, उपमा, मटकी नाश्त्यासाठी एक नंबर भेटेल. हे हॉटेलचा ॲड्रेस असेल ओल्ड रेल्वे लाईन रोड, देशी केंद्र शाखा. आणि ह्यांचीच 2 नंबरची शाखा आहे श्यामनगर, अंबाजोगाई रोड. आणखीन एक इडली आणि डोश्यासाठी प्रसिद्ध असलेले हॉटेल appa refreshment. हे हॉटेल तुला औसा रोड या ठिकाणी लागेल. तुला समज पोहे, पुरी भाजी, धपाटे एक नंबर खायचे असतील तर त्या हॉटेलचं नाव आहे sanjay quality. येथे तुला जेवायला सुद्धा एक नंबर भेटेल. आता आणखीन एक हॉटेल आहे, येथे इडली आणि डोसा आणि चहासुद्धा एक नंबर भेटतो. त्याचे नाव आहे सूर्या दक्षिण इडली हॉटेल सेंटर. हे हॉटेल औसा रोड येथे आहे.
आणि तुला खिचडी, भजे वगैरे खायचे असतील तर तुला राजीव गांधी चौकच्या पुढे औसा रोडला तुला 15 रुपयाला प्लेट गरमागरम खिचडी आणि भजे भेटतील. तर मित्रांनो, नाश्त्यासाठी हॉटेलबद्दलची माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आम्ही सांगितलेल्या हॉटेलमध्ये एकदा नाश्ता करून नक्की बघा. आणि मित्रांनो, ह्या सगळ्या हॉटेलची लोकेशनची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकत आहे. आणि अशाच नवीन नवीन माहितीसाठी आणि नवीन नवीन रोडची आणि हॉटेलची माहिती पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा.